नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज आमच्या शेतात, आमच्या मित्राच्या शेतात ही JCB आणले, LR आणली विहीर खणायला. आम्ही अगोदर आमची विहीर होती 20 ते 25 फूट गोलाई आणि खाली 35 फूट होती आणि त्यांना आता हे लंबाई करायला दिली, 5 फूट एक्स्ट्रा केले आणि खाली 40 फूट केले. त्यानंतर आपण कॉस्ट काढणार आहोत, किती येते, काय येते. आपण जर विहीर खणत असाल तर आपल्याला काय कॉस्ट येईल, किती पैसे लागेल, काय लागेल, हे आपण हे पूर्ण झाल्यावर, विहीर पूर्ण झाल्यावर आम्ही पुढच्या व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहोत. तोपर्यंत तुम्ही बघू शकता, ही 45 फुटाची LR आहेत. 45 फूट खाली बिना रॅमने करतात आणि तुम्ही बघू शकता आता आमचे 30 फूट झालेली आहेत आणि 3 दिवस लागलेले आहेत. किती तास झालेले आहेत आता? साधारणतः 25 ते 30 तास झालेले आहेत, साधारणतः 25 तास. त्यानंतर किती तास लागेल आणि किती पाणी लागेल, पाणी किती लागते, पाणी लागते की काय, आणि पाणी तर ऑलरेडी आहे समजा, पण किती फुटाला किती घंटे लागतात, किती तास लागतात आणि किती कॉस्ट, किती रुपये लागतात, हे आपण पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय परवडेल, कशी विहीर खणता येईल याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, कारण पुढचा अपडेट तुम्हाला भेटत राहील. इधर से है ना.